वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये यासाठी मनपा प्रशासनासह शहराच्या आमदारांनी भाजीपाला विक्रेत्यांसह फळ विक्रेत्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून दिली आहे. पर्यायी जागा उपलब्ध करून देखील पुन्हा जीटीपी स्टॉप ते दत्त मंदिर चौकापर्यंत रस्त्यांवर भाजी विक्रेत्यांसह फळ विक्रेत्यांनी हातगाडी लावली होती. या गाड्या हटवण्याचं काम महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाकडून केलं जात असताना संतप्त झालेल्या एका महिलेनं मनपा अतिक्रमण विभाग प्रमुखांची कॉलर पकडत अरेरावी केली असल्याचं व्हिडिओ समोर आलाय. याबाबत अतिक्रमण विभाग प्रमुखांच्या तक्रारीवरून दुपारी उशिरापर्यंत देवपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. याबाबत भाजीपाला व फळ विक्रेत्या महिलेची प्रतिक्रिया जाणून घेतली असता सदरचं अतिक्रमण विभाग प्रमुख रोजच त्रास देत असून वारंवार पैशाची मागणी करत असल्याचा आरोप या महिलेनं केलाय. आम्ही व्यवसाय करायचा की नाही? सन्मानानं जगणाऱ्या नागरिकांना मनपा प्रशासन जगू देणार आहे का, असा सवाल या महिलेनं यावेळी उपस्थित केला.
केडं इकस ते इकस रोज पैसा मागस नाही देत आता असं बाय करस तो. रोज ना माल उचली उचली लय जरा ना कॅप्टर मा टाकेस आणि बोलू बी देत नाही. आखो तर बाय असले दमदुटी देत तुमले तटे लय जास नाही, तुमले तटे बसाडस नाही, तुमले असं करस पैसा द्या दो.
बोला.
पैसा द्या दो आणि अकलपट्टी करा. रोज न किती राहणार सकाळ संध्याकाळ रोज ना भाजीपाला लय जाय राहणार ना इकू देस ना पोट भरू देस अहो आखो काही बोलू बी देत नाही आणि काही नाही काही अंजाम लावा आखो. तुमले उचली लय जासू तुमले ठीक देसू आता तसंच उचली पोलीस स्टेशनवर लय येऊ सारी सकाळच नाही बटेली ती पोर उपाशी तपाशी चक्कर येत असतील त्या पोलीस लोक जाऊ बी नाही दे ना दाखव आता आता.
बोला.
अरे पाच सहा हजार रुपयानं माल लायले त्या गाडीचे आहे भाजीपाला सर्व काही तुमले दुकान लावणं तर दोनशे रुपया रोज आमले द्या म्हणे तुम्ही म्हणे. खराब होईना नाही आम्ही नगरपालिका मला जायचं पेटी देसो ते भरपाई लेसो तर पैसा द्या तो काही. हा अजिबात ऐकीन राही ना तो पोलीसच ना अंगी लायती दाखवती बाईले बिमार होई कम जास्त कधी काही होईना तर त्यांना जिम्मेदार तू ये मग नगरपालिका ना एक दिन बी नाही महिना जाय ना सताड आहे ना तो.
चालू.
रोज पैसा मागत दोनशे रुपये याला कताय द्यावा ना तराजू काटा वजन सर्व उचलीला जायला कसं काय पोट भरते ना गरीब लोक.
पालिका अतिक्रमण विभाग प्रमुख प्रसाद जाधव. आज रोजी महाशय आयुक्त सो यांच्या निर्देशानुसार देवपुरातील भाजी विक्रेते यांना यापूर्वीच आपण अ, दत्त मंदिर स्टॉप ते जी टी पी स्टॉपपर्यंतचे जे भाजी विक्रेते रस्त्यावर दुतर्फा बसत असायचे, त्यांच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीचा अडथळा व्हायचा व प- काही अंशी गा- अपघाताच्या घटनाही घडल्या. त्या ह्याच्याने आयुक्त महाशय आयुक्त तथा प्रशासक अमिताजी दगडे पाटील मॅडम व शहराचे विद्यमान आमदार अनुपजी अग्रवाल यांनी सदर भाजी विक्रेत्यांना पर्यायी जागा म्हणून नवरंग प- टाकी परिसरात त्यांना त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं असताना पुन्हा काही विक्रेते पुन्हा त्या जागेवर जा जा व्यवसाय करायला लागल्याने काही भाजी भाजी विक्रेत्यांच्या तसेच नागरिकांच्याही मोठ्या प्रमाणात तक्रारी होत्या, काही पुन्हा त्या जागेवर यायला लागले. त्यानुसार आम्ही कारवाई करताना बारा तारखेला बारा फेब्रुवारी रोजी सदर महिला भोई म्हणून जयाबाई भोई यांना आम्ही तिथून हटवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी त्यावेळेसही कारवाईचा अडथळा आणून अंगावरचे कपडे वगैरे काढून कारवाईचा अडथळा निर्माण केला होता. व आज पुन्हा नागरिकांच्या तक्रारीनुसार आम्ही सदर ठिकाणी कारवाई करायला गेलो असता सदर महिलेने आमचे कर्मचारी राहुल धूळधळे व इतर कर्मचाऱ्यांना व त्यांची मुलगी यांनी मारहाण करत आज स्वतः माझी अतिक्रमण विभाग प्रमुखांची गच्ची धरल्याने आज त्यांच्यावर देवपूर पूर्व पोलीस स्टेशनला शासकीय कामात अडथळा व मारहाण केल्याबद्दल तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करण्यास नोंद करण्यात येत आहे.
मनपाच्या अतिक्रमण विभाग प्रमुखांसह पथकावर कारवाई करण्याची मागणी देखील यावेळी या महिलेकडून करण्यात आली आहे.